रामकृष्ण मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आता व्हिडिओ असं काढतोय, नुसते आमच्याकडे थंडीचं वातावरण आहे मित्रांनो. हे नुसतं गारगार लागतंय आणि बारीक आताच पाऊस उघडलाय मग मित्रांनो. बारीक नुसती भुरभुर भुरभुर चालू आहे. अं, घरातनं बाहेर सुद्धा निघू वाटत नाही. नुसतं आम्ही खिडकीतनं बाहेरचं वातावरण बघतोय. अं, कसं दिसतंय बघा, मागं वांग आहे आपलं आणि त्यामध्ये वातावरण एकदम गार वातावरण झालंय. काही पावसाचं वातावरण. चिक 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 चिक. थांबा, तुम्हाला बाहेर निघूनच जाऊ एक मिनटं. तर मित्रांनो, कसं आहे वातावरण? सगळं गार वातावरण आहे. नुसते चिक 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 भरपूर भरपूर. हा का नुसतं पाणी साठलंय कुठे बी. हा दहाला पाऊस चालू आहे मित्रांनो. दिसतंय का पाऊस तुम्हाला? परत एकदा पाऊस चालू झाला मित्रांनो. परत भिजायची पाळी. हे वातावरण असं झालंय आमच्या इकडे. हो. पाऊस चालू झालाय. कॅमेरावर पाणी पडले. पाऊस चालू आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करायचं विसरतात बरं का मित्र, बरेच मित्र. त्यामुळं सबस्क्राईब करा विसरू नका. रामकृष्ण हरी मित्रांनो, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. धन्यवाद.